उमरी फाटा येथे दोन दुचाकींच्या समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजता घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड तालुक्यातील बीड ते नाथापूर रोडवरील उमरी फाटा या ठिकाणी दोन दुचाकी यांची समोरासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली. यामध्ये लक्ष्मण मस्के राहणार राक्षस भुवन हे आपल्या दुचाकीवरून जात असताना दुसऱ्या बाजूने आलेल्या भरधाव वेगात आलेल्या दुचाकी स्वाराने समोरासमोर जोरा जोराची धडक दिली. यामध्ये लक्ष्मण मस्के यांचा जागीच मृत्यू झाला. तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी मस्के यांना तात्काळ रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव वाहिल्यामुळे दुर्दैवाने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.